खय रवली
परमनंट हा का? अरे बाबा आता मोठो त्या म्हाताऱ्याच्या कोणी जाय म्हाताऱ्याच्या.
खेकडे भेटतात ना?
काय थंय काय आ? <laughs> अरे थंय जो माणूस जसं जाता ना तसो परत येणार ना, तिची मनस्थिती वेगळी असता. त्याच्यामुळे तुम्ही त्या भानगडीत नाही पडशात तितके बरे असाल.
चला बाबा, इलो एकदाचे. बॅग काढ, बॅग काढ, चल.
चला आता.
चांगलं आहे, लक्षात ठेवा.
चल उतारला बा, चल चला हो आता.
हो हो, चला.
कसला भारी नजारा आहे यार.
हे बाबा, थोडे मावशी वाट बघता कधीपासून, आधी तिका भेटानंतर होई इतके फोटो काढ, चल.
हो रे बाबा, चल. काय बॅगेसून हडलं इतक्या जड जाता.
अरे काही एक मराचं नाही माझ्या हैसर उतरूची आहे, चल.
नाहीतर काय.
चला ये घे आई आई वू! अगं ह्यो बघ इलो आता वाळ आहे का खय गेली?
इलो बाबू. हे आवस नाही, आज गेले खालेवाडीत. येवा तसं खालेवाडीत गेलं की येत.
ये ये चला, तोस बसान घ्या, तोस मी स्वागत करते तुमचं, ये.
बसले. काय वेळेला ते सिरियली बघत.
अरे बाबा तो सिरियली बघणार ना, अरे भूताचे व्हिडिओ आणि पिक्चर बघता तो.
अरे पाहता काय भूताचा बघता ना तो एक दिवस मॅड जातो लो.
अरे ते जाऊन दे, आपण खेकडे पकडायला कधी जाणार आहोत?
अरे बाबा कुर्ले आता ख रात्री धरून जाऊचे असत.
मरण त्याची इच्छा ना, जाऊया चल.
जाऊया चला. तू एक काम कर, घराकडे जाऊन आके आणि गज घेऊन ये, येतोय मी.
चला चला.
चल. ए भांड्या, ए भांड्या, ए भांड्या, अरे काय आरडता हे का?
अरे काय आला माहिती हा?